नमस्कार मंडळी, मी जान्हवी. मंडळी, मार्गशीर्ष महिना आलाय, देवीचे मुखवटे घ्यायचे आहेत, तीच खरेदी करायला मी आलेली आहे दादरमध्ये. दादरमध्ये दादर वेस्टला ही बघा, ही फुल गल्ली लागते. आलो की फुल गल्लीचा जो कबूतरखान्याला रोड जातो ना, हा बघा कबूतरखाना, ह्या रोडवरतीच आपल्याला यायचंय. आणि इथे आलात की उजव्या बाजूला तुम्ही मोहन सुपारीवाला एक शॉप बघाल, त्याच्या खालून जी गल्ली जाते त्या गल्लीच्याच आतमध्ये आपल्याला जायचंय. याच गल्लीतनं आपल्याला स्ट्रेट जायचंय. शॉपचं नाव आहे Ramesh Emporium आणि शॉप नंबर आहे 45. या शॉपमध्ये आता मार्गशीर्ष महिना असल्यामुळे देवीचे मुखवटे आहेत सुंदर सुंदर, त्यांचे वस्त्र आहेत, त्याचा एक पूर्ण सेट आहे, हात पाय आणि त्या पूर्ण कापडी सेट आहे. त्याच्यामध्ये आपण देवीचा मुखवटा कसा लावतोय ते सगळं त्यांनी दाखवलेलं आहे, ते नक्कीच आपण पाहूया. आणि त्यांच्याकडे त्या व्यतिरिक्त तुम्हाला लग्नाचे साहित्य सुद्धा मिळेल, त्याचा एक पूर्ण बॉक्स अवेलेबल आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला ही सगळी यादी त्यांनी दिलेली आहे की लग्नामध्ये वरासाठी आणि मुलीसाठी मुलासाठी ही सगळी यादी दिलेली आहे. तर त्याच्यात कोणत्या कोणत्या वस्तू असतील ह्या सेट पूर्ण बॉक्स बनवलेला आहे त्यांनी रेडीमेड, ते तुम्हाला इझिली अवेलेबल आहेत. आणि इथे त्याचप्रमाणे ना सत्यनारायणची पूजा असते, त्यासाठी सुद्धा लागणारी संपूर्ण साहित्य याची यादी दिली आहे आणि त्याचा पण एक संपूर्ण सेट बनवलेला आहे. तर त्याची प्राइस कशी असेल ते सगळं आपण दुकानात जाऊन बघणार आहोत आणि देवीचे मुखवटे सुद्धा बघणार आहोत. तर चला आपण एक्सप्लोअर करूया. तर मंडळी, आपण पोहोचलेलो आहोत Ramesh Emporium या शॉपमध्ये आणि देवीसाठी लागणारे जे मुखवटे आहेत इथे बघताय तुम्ही किती सुंदर सुंदर मुखवटे आहेत, वस्त्र आहेत, या सगळ्याची व्हरायटी, याची प्राइस रेंज कसं काय आहे ते सगळं आपण दादांना विचारूया. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नमस्कार.
नमस्कार.
अच्छा अंकल, हमें बता दीजिए मुखौटे में क्या स्टार्टिंग से है?
ये प्लास्टिक का फेस है, ये 50 रुपये से स्टार्टिंग है।
हाँ,
ये 50 रुपये, ये 70 रुपये, इससे थोड़ा थोड़ा बड़ा साइज है, 70 रुपये।
50 रुपए से। साइज ओके।
ये महालक्ष्मी है, छोटा साइज, दो साइज है, छोटा और बड़ा।
ये इसमें दो साइजेस है प्लास्टिक में। एक आपने बोला 50 रुपीज, एक 70.
50 एक 70।
हे प्लास्टिक मध्ये वेगवेगळ्या कलर्स मध्ये तुम्हाला मिळतील. इथे बघाल तर खूप सारे कलरची व्हरायटी आहे आणि खूप सुंदर मुखवटा आहे देवीचा, खूपच छान वाटतोय. 50 रुपये छोटी आणि मोठी 70 रुपये. हा,
ये महालक्ष्मी का है, 150, 150 रुपये, 150 रुपये, 150,
महालक्ष्मी अंबाबाई. कितना ये इसका? 150,
300,
300. ही मोठी साईज आहे.
मोठी साईज आहे.
डोळे बघा किती सुंदर आहे ते.
आणि हे 350, त्याच्यामध्येही 350.
350 में.
हे बिग साईज आहे, 450,
450. अच्छा, ही सगळ्यात मोठी साईजची जी आहे ती 450 रेंजमध्ये आहे.
450. आणि इथे तुळजा भवानीचे, तुळजा भवानी 250,
तुळजा भवानी, बरोबर.
250.
250. ये कौन सा मटेरियल है?
प्लास्टिक का सब, सब प्लास्टिक है.
प्लास्टिक का ही है. ओके.
बघा, ये प्लास्टिक फाइबर 400 वाला है. ये वाला 1000 का है, वो 500 का है, सब पे टैग लगा है.
ये वाला बोल रहे हैं आप?
500 प्लास्टिक का.
500 में.
हाँ, प्लास्टिक है.
अच्छा, ये यहाँ तक?
800, 800, 1000.
ये 1000 का?
वो 450, 450, 450 का है.
450 का है ये. अच्छा, ये भी सब प्लास्टिक में ही है ना?
वो 1000, सब प्लास्टिक का. इधर ये सब फाइबर का है. ये फाइबर का है, ये फाइबर का है.
ये वाला बोल रहे हैं आप फाइबर में है. ओके.
एकविरा देवीचे आहे पण हा 1500ला आहे, तो 2200.
एकविरा देवीचं, बरोबर.
हे सगळे जे लावले ते सगळे फायबरचे आहे.
फायबरचे आहेत.
सगळे जे लावले ते सगळे.
ओके. खूप सुंदर सुंदर मुखवटे आहेत. तुम्ही बघाल देवीची स्माइल किती सुंदर दिसतेय.
जास्त चालणारे मुखवटा ही आहे.
खूप छान काम केलेलं आहे ह्याच्यावरती. हे सगळं जे डायमंड्सने सजवलंय हे पण खूप सुंदर वाटतंय. फायबर
हे बघा, हे सर्वात जास्त चालणारा मुखवटा हाच आहे.
सगळ्यात जास्त विकला जातो.
हो,
वा,
हा फायबरचे नवीन आले आहे.
हे गळ्याला पण हार इथे सुंदर डिझाईन केलेलं आहे. कानातले हे छान वाटतंय. मुकुट पण छान वाटतंय.
आडा.
ये क्या इसका प्राइस?
1500, 1500,
1500. ये फायबर का है ना?
फायबर का है.
हा, हे फायबरच आहे, 1500 मध्ये आहे. सुंदर आहे. इथे खूप सारी व्हरायटी दिली आहे. तुळजा भवानी आहे. खूप छान छान पीस आहेत. फायबर मध्ये मजबूत आहे हे.
हे बघा, इसमें का प्लेन है, सिल्वर है,
आता इकडे पण भरपूर आहेत. एक मिनिट होल्ड करा.
हे सिल्वर मध्ये पण आहे. ही पण छान वाटतात.
हा गोल्डन है, हा कॉपर कलरचे.
ओके, वा, हा, हे तुम्हाला कलर व्हरायटी दिली आहे. कॉपर मध्ये, हे सिल्वर मध्ये,
इकडे प्लास्टिक आहे ना, फायबर
एक हे बघा,
गोल्डन मध्ये. हे रिअल वाटतंय.
ह्याचे कोणता हा?
पहिले इधर चालू, पहिले पाणी लावून.
हे वेगवेगळी प्राइस रेंज आहे ह्या सगळ्यांची.
हे आपलं एकविरा देवींचे 1000 रुपयाला,
हे थाउजंड आहे हा पीस. अच्छा भैया जी, ये सिल्वर का आपने कितना बोला?
400 का.
400चं. हे सिल्वरचं 400 मध्ये मिळेल आपल्याला.
और ये 300 का.
इकडे मोठे पण आहेत.
ओके, हे गोल्डनचं 300 मध्ये मिळेल.
300.
सगळे मोठे पण आहेत आणि
इथे वस्त्र पण आहेत देवीचे आणि खूप सुंदर सुंदर व्हरायटी आहे.
दिखा उनको 50 वाला और
महालक्ष्मीची वस्त्र आहेत. हे बेसिक रेंजचं आहे 50 रुपयाचं.
चार कलर आहे त्यामध्ये.
4 कलर मध्ये अवेलेबल आहे.
हा,
ओके. आणि हे त्याच्यापेक्षा मोठी साईज आहे का? आणि कपडा काय आहे हा?
कुठलं?
हा कपडा सॅटन मध्ये आहे.
साटिन कपडा आहे.
ओके. कसं हे कसं पडेल आपल्याला?
कुठलं? 80 रुपयाला आहे.
800 रुपये.
80.
80 रुपयाला आहे, 50 आहे, 60 आहे, 80 आहे, 100 आहे, 110 रुपये आहे.
ओके. हे काय आहे?
हे पण
हे पण साडी असते.
हे कितीला पडेल आपल्याला?
ही नवीन आले ते खानाची साडी, महालक्ष्मी साडी.
हे 260 ला पडेल. हे थोडस इथे जरीचं काम आपण बघू शकतो. बॉर्डर दिली आहे सुंदरशी. ह्याच्याबरोबर बेल्ट आहे ना? हा हा, उपरणं.
बेल्ट आहे, उपरणं आहे, ओढणी आहेत.
आणि हे महालक्ष्मीचं
महालक्ष्मी साडी, महालक्ष्मी साडी इथे
साडी आहे ही. ह्याच्यात पण कलर तुम्ही बघाल तर आहेत अवेलेबल. इसका क्या प्राइस होगा? 300.
300.
अच्छा, इथे मेन्शन आहे 300. सुंदर कलर्स आहेत. और क्या है इसमें?
कमलासन साडी, कमलासन आहे, नया आहे. 450 का.
या आसनमध्ये जेव्हा आपण देवीची मूर्ती ठेवतो खूपच सुंदर वाटतं, एकदम सजवलेली मूर्ती ह्याच्यात खूप छान दिसते. ये इसकी क्या रेंज होगी?
450.
450. इसमें साइजेस होगे क्या?
साइज एक ही साइज है.
एक ही साइज में रहेगा.
300 वाला 300 का आता है, 300, 350 और 450.
300, 400 और 450.
4 450.
अच्छा, तो उसमें मतलब साइज सेम है, प्राइस अलग है, कपड़ा अलग है, इसके लिए प्राइस चेंज है.
साइज सेम है, सब अलग, कपड़े अलग अलग है.
और कलर्स भी है अवेलेबल. इथे आपण बघू शकता हे जरीमध्ये वेगवेगळ्या साइजेस मध्ये आहेत वस्त्र, खूप सुंदर सुंदर आहेत. हे बघा इथे 260 लिहिलेले आहेत. हे जरीमध्ये इथे पण आहेत. आणि तो वरचा जो आहे सगळ्यात मोठा तो 300 रुपयाला आहे.
हे 300 आहे, 300, 300 रुपये.
खूप सारी व्हरायटी आहे देवीसाठी. मार्गशीर्ष महिन्यात जी आपण पूजा करतो देवींची, त्याच्यासाठी खूप सारी व्हरायटी आलेली आहे. ही वरती एक साड्यांची व्हरायटी दिली आहे, वेगवेगळ्या पॅटर्न मधल्या साड्या आहेत. जरीचं काम पण वेगवेगळं केलेलं आहे, कलर कॉम्बिनेशन पण आहे.
ये क्या, ये एक दिखा सकते हैं?
कौन सा?
ये वाला
हाँ, वो भी साड़ी निकाल के दिखा दे.
साड़ी का अलग दिख रहा है कुछ. ही पण खूप छान डिझाईन मध्ये देवीची वस्त्र आहेत.
550 ला आहे.
400 रुपयाला आहे.
कुठला? 2200.
कलर्स खूप सुंदर आहेत याच्यामध्ये आणि काम पण छान केलेलं आहे.
2200. फायबरचा आहे.
खूप सारे कलर्स आहेत.
हळदी कुंकू असलेलं छोटं हे आहे.
काहीच नाही.
ते सोडून ना शॉपमध्ये लग्नाला लागणाऱ्या वस्तू पण आहेत इथे.
लग्नाचं साखरपुडा आहे, नवीन साखरपुडा आहे.
हे जे आपण बघतोय साखरपुड्यासाठी जेव्हा ह्याच्यात साखर भरली जाते, साखरेचा पुडा,
तोच आहे सॉरी, त्याच्या खाली तोच आहे.
साखरपुडा ह्याच्यासाठी यूज होतं. हे छान डेकोरेट केलेलं आहे, नथीने सजवलेलं आहे, डायमंड्स वर्क केलेलं आहे.
हा थांब, हा थांब, ते बसलेली मूर्ती आहे ती, सॉरी.
हे त्याच्यासाठी साखरपुड्यासाठी यूज होतं. हे हा जो खंजीर आपण बघतोय
हा
हा किंवा हा, हे जे लग्नाच्या वेळी मामा जेव्हा नवरी मुलीवरती पकडून असतो, नवरा मुलावरती, तेव्हा हे ह्याचा वापर होतो. इसकी प्राइस क्या होगी?
कौन सा? 150 का है.
ये 150 और ये 150.
कोई भी, दोनों कोई भी.
और ये जो एंगेजमेंट का ये है वो 500 में जोड़ी.
वो 500 का जोड़ी है और ये 100 का है. ये 100
हे तर पुट्ट्याच आहे.
पुट्ट्याचे आहे ते.
ये कितने का?
ये 100 रुपये का,
जोडी
100 रुपये.
100 का है.
ओके.
1200 रुपये,
100.
हे जर कागदी जर तुम्ही घेतलात
चेहरा
500 रुपये.
असं तर 100 रुपयाला आहे.
500 रुपये, 500.
डेकोरेटिव्ह केलंय, लेस वगैरे लावलेली आहे ह्याला पण, हे पण छान दिसतंय.
चेहरा 500, 1700 रुपये.
पूर्ण सेट घेतला तर 1700चा आहे.
70.
हा, दागिने सोडू ना,
आणि हे आहे उंबरठ्यावरून जेव्हा आपण माप ओलांडतो लग्न केल्यानंतर, त्याचं एक खूप सुंदर सजवलेलं आहे.
चेहरा आणि
हे 500 रुपये किंमत आहे याची
500 रुपयाला.
500 रुपयाला आहे, नदीचे वेगळे पैसे लागतात.
आणि कडक आहे. ये पुट्टे का है क्या?
सगळ्यांचे वेगवेगळे किंमत आहेत. नाही, मेटल आहे, मेटल.
मेटल, मेटल मध्ये बनवलेलं आहे, तर टिकाऊ पण आहे, छान आहे. और ये नारियल है ना, ये अंदर ओरिजिनल नारियल है, ये खराब नहीं होता फिर?
नारियल, नारियल ओरिजिनल नारियल है, खराब नहीं होता.
ओके, ये क्या प्राइस होगी इसकी?
ये 100 का है.
100 का, मतलब ये साइज.
100, 120, 150, ये 150, ये 200.
ओके,
हॅलो,
200 का. हे खूप जास्त सजवलेलं आहे, हे 200 ला मिळेल आपल्याला.
कशामध्ये नाही
ओके,
काय माहिती. ठीक आहे.
और दुसरा एक आता आहे ना.
हे आपण बघतोय ना देवीचे हात पाय हे सगळं रेडीमेड जॉईन केलंय.
दुसरा नाही आहे.
इथे कलश आहे हा तांब्याचा, हे असं जॉईन करून हे वरती मुखवटा,
नारळ लावून आणि मुखवटा नारळ पण.
नारळ आणि मुखवटा असा बसवू शकतो.
नाही.
लावण्याचा साडी आहे.
त्याची साडी चेंज करताना येत.
नहीं, कौन सा?
ये कितने में मिलता है ये पूरा सेट?
1200, 1200 रुपये का।
ये पूरा सब जॉइंट में मिलेगा ना?
हाँ, ये पूरा इतना 1200 का है, 1200 का।
इतना 1200 का है.
इसमें साइज भी है,
हे आपण घेतलं 1200ला, तर मुखवटा तुम्हाला जो पाहिजे तो घेऊन.
इसमें 12, इसमें साइज भी है।
येस, इसमें और साइजेस भी है.
साइज इससे दो साइज बड़ा, दो साइज छोटा।
ओके, तो सबसे छोटे का साइज क्या होगा?
750 का है,
750.
750।
और सबसे जो बड़ी साइज रहेगी उसका
और तो कितना? 2400, 2400, 2400 तक जाएगा।
2400 तक जाएगा. म्हणजे 750 पासून साईज चालू होते रेडीमेड देवीच्या ह्याची, ती 2400 पर्यंत आहे फायनल, साईज नुसार मोठी आहे.
200, 2400।
ओके, दुकानाचे जे
नमस्कार.
मालक आहे.
ओनर आहेत ते आपल्याला भेटले आहेत.
रमेश किनारे.
किनारे. ओके, मग हे दुकान तुमचं
कुठला ताई? 2200 आहे.
65 वर्ष जुनं आहे.
जुनं दुकान आहे इथेच कीर्तिकर मार्केटमध्ये हे
कुठले? 1000 रुपयाला.
पहिलं दुकान आमचं.
पहिलं दुकान आहे. ओ वाव. मग हे सगळं कलेक्शन काका
सगळं होलसेल रिटेल दोन्ही करतो आम्ही.
दोन्ही मध्ये छान कलेक्शन आलंय देवीचं.
छोटा नाही आहे,
म्हणजे आता लग्नाचं पण आहे,
हो, लग्नाचं पण आहे.
हे वाले नाही.
लग्नाचा कम्प्लीट बॉक्सच आहे माझा.
ह्याच्यातलं तुम्ही छोटा आहे बोलले ना?
पूर्ण बॉक्स सेट
तर
हां,
मिळतो, म्हणजे रुखवती
याच्यामध्ये छोटा आहे, आता नाही
तीन
वगैरे.
अवेलेबल, संपलंय.
रुखवतीचा वेगळा बॉक्स असतो,
ओके,
येतात साईज.
लग्नाचा वेगळा बॉक्स.
अच्छा
3000 पर्यंत येतो. वर वधूचं येरवणपरडी, रवळी, सगळं ए टू आंतरपाठ वगैरे सगळं.
अच्छा, सगळं मिळतं त्याच्यामध्ये.
नंतर आमचं प्लास्टिकचं सगळं स्टिकरचं वगैरे होलसेल आहे.
हा,
प्रत्येक सीझनचं होलसेल आमचं.
ओके, म्हणजे सीझन नुसार तुमच्याकडे व्हरायटी वेगवेगळी येत राहते.
व्हरायटीज. हां हां हां.
चांगलं आहे, मस्त.
आणि आम्ही कुरिअरनी पण पाठवतो माल.
अच्छा, तुम्ही ऑनलाईन पण कोणी घेऊ शकतं.
हो हो.
मग हा जो नंबर आहे
रमेश माझा नंबर आहे आणि हा निलेश मुलाचा नंबर आहे.
रमेश, ओके, दुकानाचे जे ओनर आहेत त्यांचा हा नंबर आहे आणि त्यांच्या मुलाचा हा नंबर आहे. तर तुम्ही कशालाही व्हॉट्सअप नंबरला मेसेज केलात आणि व्हरायटी बघायची असेल तर तुम्ही ह्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता. आणि इथे ऍड्रेस दिलेला आहे पूर्ण. तर शॉपला व्हिजिट करा आणि सगळी व्हरायटी नक्की एक्सप्लोअर करा. लग्नासाठी ज्या गोष्टी आपल्याला लागतात ते संपूर्ण A to Z वस्तू इथे मिळतील. या बॉक्समध्ये सगळ्या वस्तू अवेलेबल आहेत. याची लिस्ट काय?
फक्त सावरकाटे आणि कलम असेल ना ते बाहेरून द्यावं लागते.
ओके
हा, बाकी सगळं कम्प्लीट याच्यात होते.
ओके, दिखा सकते लिस्ट वगैरे काय आहे?
आहे ना माझी लिस्ट, यादी पण आहे बघा. ते सत्यांचा बॉक्स दाखव.
हा,
हे मुलाकडे काय, मुलीकडे काय, हॉलवर काय, लग्नाला काय लागतं ते यादी.
बरोबर बरोबर,
भटाकडे जायची गरज नाही.
गरजच नाहीये. सगळं त्या इथे यादीनुसार तुमच्याकडे बॉक्समध्ये अवेलेबलच आहे. याची प्राइसिंग कशी असेल आपल्याकडे?
आता सत्यनारायणचा पूजेचा बॉक्स कंप्लीट 750 रुपये.
हा असा सत्यनारायणाचा पूजेचा बॉक्स असेल साहित्याचा, 750 रुपयाला आपल्याला मिळेल. तसेच इथे गणेश पूजनचं साहित्य आहे
हा गणेश पूजेचा 850.
850. आणि हे हा
आणि लग्नाचा असेल ना 3-3,500, 3-3,500.
तसं असेल.
हा बघा, हा गणेश पूजेचा
हा गणेश पूजेचा आहे जो 850 ओके.
850.
लग्नाचं कोणतं आहे यातलं लिस्ट?
हे का वर वधू लिहिले ना, वराचं वधूचं साहित्य
ओके, हे वराकडील, मुलाकडील आणि हे मुलीकडील साहित्य, हे सगळं साहित्य त्या बॉक्समध्ये असेल.
काय काय लागतं ते कम्प्लीट लिहिलेलं आहे.
3500 प्राइस असेल त्या बॉक्सची.
पण तांब्या तांबण वगैरे नाही हा, ते पण लिहिलेलं आहे ना यादीला काय लागते ते.
हे जे हे लिहिलंय ते हॉलवरील साहित्य.
काय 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 लागते ना, सुट्टे पैसे हे ते वगैरे ते लिहिलेलं आहे.
ओके ओके, तुम्ही मेन्शन केला आहे ना ते सगळं. हे जेवढं दिलेलं आहे लिस्टमध्ये ते असेल.
असते पूजेचं जे आहे ना ते कम्प्लीट असते त्याच्यात.
हा बस कम्प्लीट असेल. ओके,
अशा रवळ्या परड्या दोन येतात.
या ओके
हा.
काय देऊ? आणि
ठीक आहे. तर काकांनी सांगितल्याप्रमाणे की ह्या नंबरला तुम्ही विचारलात, फोन करून विचारलात किंवा व्हॉट्सअप केलात तर ते तुम्हाला पूर्ण डिटेल्स तुम्हाला देऊ शकतात.